राम राम मंडळी.
राम राम.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अनदर व्हिडिओमध्ये. आणि आज बघा मंडप वगैरे दिसतोय, म्हणजे हमारे घर में शादी है. कोणाची आहे? माझी स्वतःची. तुमचे ब्लॉगरचा लग्न ठरला आहे मित्रांनो. आज त्याची हळदी आहे, म्हणजे माझी तुमच्या ब्लॉगरची आज हळदी आहे. आज हा आपला हळदीचा ब्लॉग होणार आहे. तर आता गावात वगैरे जातो, मारुतीच्या पाय वगैरे पडायला जायला लागेल. आता जाईन गावात. तर तुम्ही मंडप पहा, एकदम तयारी एकदम जँग शँग चालू आहे मस्तपैकी. मी पण आवरलोय एकदम, मेहंदी वगैरे काढून दिसत ते का नाही काय माहिती. जाईन आता गावात मस्त मारुतीचे पाय वगैरे पडून गावकरीला हाटकन वगैरे द्यायला लागेल का, चला साखरपुडेल, चला हळदीला, मस्त जाऊ आता. तर मित्रांनो पाया वगैरे पडून याव, पण आपण जाऊ आता साखरपुडेला तिकडं आपले बायकोकडे. मग बघूयात आता बायको कोण आहे, तुम्हाला दिसेल व्हिडिओमध्ये पुढं. तुम्ही तर बघितलं असेल, भरपूर जणांनी, भरपूर जणांना माहिती आहे. आपले व्हिडिओ जे पाहत असतील त्यांना माहिती आहे कोण आहे आपली बायको. चला जाऊ मस्त आता, चला भेटू तिकडे.
ध्यानावती तद्गतेन मनसा पश्यन्ति श्रीगिरि एसान्ति सुरगणा देवायं तस्मै नमः. ओम शांताकारं पद्मनाभ सुरेशं विश्वं गगनमेक्षम. उठून उठून राम राम कर. नारळ घेतला का? नारळ हातात घेऊन राम राम कर खणके बाद.
राम राम मंडळी.
राम राम. हा जा. हा तर बबडे राहतात बाकीचे पडवतात. हा नवरीचा झाला असेल तर नवरीला घेऊन या मुलीला. तद्गतेन मनसा पश्यन्ति सुगणे येशान्ति सुरगणा देवाय तस्मै नमः. ओम शांताकारं पद्मनाभ सुरेशं विश्वं गगनमेक्षं मेघवर्णं शुभागणं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योग्यविधारकं मे वंदे विष्णु भवहरहरं सर्वलोकेशीनाथनम. ओम साष्टांग नमन गौरीपुत्रा विनायका भक्तीने समर्था युक्ता कामार्था. पहिले नाव वक्रतुंडन, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्षे, चौथे गजवक्र ते, पाचवे नारायणे नमस्ते. यत्नपदु पापनाशनं सर्व कार्यातु सिद्धिदं सिद्धिविनायकं महागणपते नमः. सर्व मंगले मंगले शिवे सर्व साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. तांब्या खालच्या त्या सुपरला पुसून जागेवर ठेवून दे, होता तिथेच.
नवरी बाई पोच द्या मस्त.
बरदा खतरनाक हेवी ड्रायव्हर आहे तो, रायडर
ए नवरी बाई पोच दे ना. ही vlogs विषय काय?
नर्देश रायडर बोलते.
चलो फोटोशूट
कुठे गेला आणि
उचलून घेऊ.
चल.
अय रवी, अय अय,
आता आमचा दोघांचा साखरपुडा कंप्लीट, अजून फोटो बाकी नाही.
अरे लागायचं बनवायचा होता ना.
चला जाऊ मस्त उचलून घ्याव का. लोकेशन काय आहे काय माहित, आता जाऊ बघू पाहू काय काय करायचं आहे तुला.
अय अरे इकडे ऐक ना, तो लाल ओढणीवाला तुम्ही सेव्ह केलाच ना, तसा बनवायचा आहे ना व्हिडिओ.
काय रील नको, काय जसा बनवत आला तसा बनवू मस्त पैकी, छान एकदम जबरदस्त एकदम.
समोर
काय सांगतोस, एवढी गँग आहे आज आपल्या फोटोशूटला.
अय तुला नाही खंबा लागल.
कंबा भाऊ चल ना बघू ना लोकेशन. चलो मस्त एकदम जबरी. नवरी चल ना सोबत माझे. ते काय येरस मग काय काय.
नवरी सोबत
हा इकडे नवरीचा भाऊस डेंजर बेकार ना, लगेच उद्या येऊन जाईल व्हिडिओ.
नवरीचा कलवरा.
चल जाऊ तर आता पाहू. मित्रांनो आंब्याच्या वाडीचा लोकेशन आहे आज फोटोशूटचा आमचा साखरपुड्याचा. आंब्याची वाडी बेकार ना. अरे तू पा एकदम आदरा बिदरांना आम्हाला फोटोशूट करायला आणलाय. हे पा फोटोग्राफर पळून राहते हो, म्हणजे काय व्हायरल होऊन जाएगा
कुठं आमचा फोटोग्राफरच नाही आलेला अजून.
कोण. मग तुम्ही काय सांगायचं ना मस्तपैकी छान.
जयेश भाई थंडा पितोस ना?
बांगड्या दाखव ना, हातकडे घे ना.
दाखवा तुमचा फोन दाखवा, मी पडत देते.
काढ ना तो फोटो. तुला काय माहित तुला कमी नाही,
काय फोटो आड नवरीचा एकटेच काढ माझाच नाही काढ. अरे तर
तुला कमी नाही वाटत असा फोटो काढलाय तुम्ही?
नाही कमी वाटत, माझा नाही काय विषय. आपलं मरणाचा फोटो त्याच्यामुळे ताणच नाही आपल्याला.
आठ तारखेला युट्यूबला व्हिडिओ पाहिजे.
किती आठलं
बाय.
काय काय बरं ओके हो. आपले सगळे युट्यूबरची अशी टीमच आहे आपल्याकडे, टेन्शन नाही. लगेच टेन्शन नाही, काय विषय नाही.
त्यांच्या दोन तीन गाडा जा.
एक तू काढ ना तुझं, माझा नाही काय विषय, नंतर मला सांगा नको फोटो नाही असा.